नमस्कार, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. कुरडई म्हटले की खूप टेन्शनचं आणि करताना खूप घाबरल्यासारखं होतं, कारण ही प्रोसेस खूप लांब असते आणि एकदा चुकल्या की त्या कुरवड्या चुकतात, परत त्या दुरुस्त करताही येत नाहीत, म्हणजे वाया जातं. पण ह्या अशा पांढऱ्या शुभ्र तेलात टाकतात चार चार पट फुलणाऱ्या आणि शेवटपर्यंत एकसारखी तार कशी पडता येईल हे सगळं या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीच्या आहेत, एका दिवसात होतात, हात न भरता ह्या कुरवड्या होतात. आणि जास्त म्हणजे 1 किलोच्या प्रमाणात हे माप सांगितलेलं आहे मी. पाण्याचं माप किती घ्यायचं, कितपत शिजवायच्या आणि शिजवल्यानंतर तुमची अशा पद्धतीने शिजवायच्या की थोडाही तुमचा चीक वाया जाणार नाही. सगळ्या चिकाचा शेवटपर्यंत तुम्ही इथं छानपैकी वापर करू शकताल आणि अशा भरपूर खुसखुशीत अशा कुरवड्या आपण पाहणार आहोत. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारचं बेल आयकॉनही माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी प्रेस करा. आता इथं मी मोठा रवा घेतलेला आहे, बारीकच्या पण छान होतात, त्याची रेसिपी अपलोड आहे, पण हा इथं मी मोठा घेतलेला आहे. हा धुतला आहे मी छान 2 पाण्यानं आणि त्याच्यातलं सगळं काही थोडंसं असेल काही तर ते निघून जातं. आणि धुतल्यानंतर याच्यामध्ये मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, कारण ह्या कुरवड्या आपल्याला 2 ते 3 घंटे अशाच भिजत घालायच्यात. 1-2 दिवस नाही, फक्त 1 ते 2 तासापुरत्या भिजल्या तरी चालू शकतात. ह्या 2 तास भिजल्यानंतर हे असं वर पाणी येतं आणि ते पण पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. चिकामध्ये थोडंफार पाणी राहील एवढंच ठेवायचं आहे, कारण हे स्वच्छ पाणी आहे आणि थोडं राहिलं तरी हे चालू शकतं. आता हे वरचं सगळं काढून टाकूयात आपण पाणी. हे पाणी काढल्यानंतर हे असं सरबरीत ठेवायचं, म्हणजे थोडंसं लिक्विडी असं ठेवायचं, जास्त घट्ट ठेवायचं नाही, मग त्याला जरा जास्त पाणी लागतं. या पद्धतीनं जर तुम्ही ठेवलं पातळ तर तेवढंच पाणी आपल्याला लागतं आणि थोडं घट्ट घेतलं तर पाण्याचं प्रमाण वाढतं. आता मी जेवढा चीक भरलाय तेवढंच पाणी घेतले आणि त्याच्यात एक्स्ट्राचं वर 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे, पण टाकताना थोडंसं कमीच टाकायचं, थोडं जास्त झालं तर खरट लागतात त्या कुरवड्या. अशा उन्हाळा वाळवण कामामध्ये मीठ थोडं कमीच वापरायचं. आणि जेवढा चीक आहे तेवढं पाणी आहे आणि त्याच्यात 1 ग्लास टाकलं आहे मी, पण हे 1 ग्लास आणि व त्याच्यातलंच परत आणखीन अर्धा ग्लास आपल्याला पाणी काढायचं आहे.
आता हे पाणी आपलं थोडंसं उकळल्यासारखं झालं आहे, जास्तही खळखळ अशी उकळी नाही आली तरी चालतंय. हे असं थोडं आदन आल्यासारखं झालं या पाण्याला. आता मी इथं 1.5 ग्लास पाणी काढणार आहे. लागलं तर मी वरचा अर्धा ग्लास टाकणार आहे, पण जेवढा चीक आहे तेवढं पाणी पुरे होतं. आता या चिकामध्ये पाण्यामध्ये हे मी पूर्ण चीक टाकलाय, पण आता इथं पातेलं मला छोटं पडलंय म्हणून मी इथं पातेलं मोठं घेतलेलं आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये मी हे चीक ओतून घेतलेलं आहे. जास्त खळखळ उकळत्या पाण्यामध्ये चीक अजिबात टाकायचा नाही, त्याच्या गाठी होतात. ह्या काही गाठी नाही आहेत, ह्या लगेच फुटतात, पण त्या गाठी वेगळ्या असतात. उकळत्या पाण्यामध्ये जर तुम्ही चीक टाकला तर त्या गाठी लवकर फुटत नाहीत. आता हे आळत आलेल्या गाठी होत्या त्या लगेच फुटतात आणि त्याचं हे असा चीक तयार होतो. आता याला आपल्याला 3दा असं वाफ द्यायची आहे 10-10 मिनिटाची. अर्धा तास तरी हा आपला पूर्ण चीक छान शिजला गेला पाहिजे. 10-10 मिनिटाच्या अशा वाफा द्यायच्या. जोपर्यंत चिकाला चमक येत नाही, शाईन येत नाही, तोपर्यंत हा चीक शिजवायचा. आणि चीक असा थोडासा पांढरट असतो नाही शिजल्यावर, आणि शिजल्यावर थोडासा त्याला चमक आणि वेगळा असा कलर येतो, त्याला चीक शिजला असं म्हणायचं. पांढरट राहिला तर तो चीक अर्धवट कच्चा आहे असं म्हणायचं. असं हे आणखीन शिजलेला नाही. आता याला आणखीन आपण 2 वाफा छान देऊन घेऊयात. असं छान वाफ आली पाहिजे त्याच्यातून. आणि गॅस थोडा मीडियम ठेवायचा, जास्त फास्ट करायचं नाही. अशा सोऱ्यामध्ये हा चीक भरून आपल्याला या कुरवड्या करायच्या आहेत. पण छान वाफ आली तरच करायच्या, नाहीतर जर चीक अर्धवट राहिला शिजायचा तर त्या कुरवड्या जास्त टिकत नाहीत, तारा तुटतात त्याच्या. आणि चीक शिजलेला असेल तर त्याच्यात तारा शेवटपर्यंत कुरवडी फेकली तरी तुटत नाही. आता हे छान चीक शिजला आहे आपला, मी सोऱ्यात भरलाय. आणि ह्या अशा पद्धतीनं एकसारख्या एक लगत तारा पडतायत ह्या शिजलेल्या छान चिकाच्या, आणि एकदम पांढऱ्या शुभ्र दिसायल्यात त्या. मी बाहेर उन्हात करायले त्यामुळे आणखीन जास्त पांढऱ्या दिसायल्यात. या अशा पद्धतीनं शेवटपर्यंत ही अशी तार पडते या कुरवडीची. आणि ह्या झटपट होणाऱ्या कुरवड्या आहेत. तुमच्या कुरवड्या राहून गेल्या असतील उन्हाळा वाळवणामध्ये तर ह्या पद्धतीच्या 1 किलोच्या या प्रमाणात मी 1 किलो रवा घेऊन केलेल्या सुंदर अशा कुरवड्या आहेत. शेवटपर्यंत ह्या अशा छान चिक शिजल्यावर येतात. आणि ह्या जवळजवळ 1 किलोमध्ये 70 पर्यंत ह्या कुरवड्या होतात. मोठ्या मोठ्या 70 कुरवड्या ह्या 1 किलो मोठ्या रव्यामध्ये होतात. अशा पद्धतीनं मी ह्या सगळ्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, त्यामुळे त्याला चांगला छान असा कलर येतो कुरवड्याला.
या अशा चांगल्या पारंपरिक पद्धतीच्या गव्हाच्या कुरड्या जशा होतात तशाच होतात, त्यांचं चवीलाही त्याच्यापेक्षा सुंदर लागतात. तळल्यानंतर ह्या अशा चारपट फुगतात.
आता इथं बघा, मी हे तांदळाचं बारीक दळलेलं पीठ आहे. पीठ गिरणीतून दळून आणायचं म्हणजे छान बारीक येतं आणि बारीक पिठाच्या कुरड्या एकसारख्या लगत छान शिजल्याही जातात आणि छान पडल्याही जातात. तांदूळ 1 ते 2 घंटे भिजवायचे, सुकवायचे आणि मग गिरणीतून हे असं पीठ तयार करून आणायचं. घरी मिक्सरवर तेवढं बारीक होत नाही, झालं तरी थोडंसं मोठं मोठं राहतं, मग ते चाळावं लागतं. पण गिरणीतून असं बारीक येतं. गिरणीतून आणलं तरी ते चाळून घेतलेलं आहे, कारण एखादं काही येऊ शकतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं हे पीठ सगळं चाळायचं. आणि जेवढं पीठ घेतलं आहे, आता इथं मी पाव किलोच्या अंदाजाचं पीठ आहे, म्हणजे 1 ग्लास तांदळाच्या ह्याचं पीठ आहे, त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं आहे आणि मीठ लगेच टाकून घ्यायचं. मीठ छान मिक्स होतं त्याच्यामध्ये. पहिल्यांदा सुरुवातीला 1 चमचा मीठ टाकायचं, परत चव बघून मग मीठ टाकायचं. मीठ सुरुवातीला जास्त टाकायचं नाही. आता मी जेवढं पीठ घेतलं आहे तेवढं एक बाऊल टाकून मिक्स करून घेतलं आहे. परत आणखी थोडंसं तेवढंच पाणी घेऊन ते पीठ छान असं सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं आहे. जसा आपला गव्हाचा चीक असतो त्या पद्धतीचं हे पीठ तयार करायचं आहे. इथं उकड काढून कुरवड्या शक्यतो करायच्या नाहीत, कारण त्याच्या कुरवड्या जरा तुटतात, तारा तुटतात आणि त्या खुसखुशीतही इतक्या होत नाहीत. असं जसं आपण पारंपरिक पद्धतीचा चीक असतो पातळ, त्या पद्धतीनं हे करायचं आणि 5-1 मिनटं हे चीक असाच ठेवायचा. जास्त वेळ नाही ठेवला तरी चालेल, पण 5-1 मिनटं थोडंसं पाणी मिक्स केल्यानंतर हे आपण तांदळाचं चीक असाच ठेवायचा. आणि लगेचच त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा पापडखार घालणार आहे. जास्त पापडखार घालायचा नाही, एकतर त्या लालसर होऊ शकतात. अर्धा चमचा पाव किलो पिठासाठी पुरे होतो आणि एवढं इतपत हे करून ठेवायचं. आता आपण चीक शिजण्यासाठी पाणी घेणार आहोत. आता जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच पाणी चिकाला लागणार आहे शिजण्यासाठी, पण दुप्पट घेऊन परत त्याचं एक पट काढून ठेवायचं आहे गरम पाणी. कोणताही चीक शिजवताना जवळ पिठाच्या दुप्पट पाणी गरम करायला घ्यायचं, पण एक पट पाणी आपल्याला काढून ठेवायचं आहे. एक पट म्हणजे ते जेवढं पीठ आहे त्याच्या तेवढंच पाणी, आणि थोडंसं जास्त काढलं तरी चालू शकतं. थोडं पाऊण बाऊल ठेवलं तरी, हे छोटंसं पातेलं आहे ते पाऊण ठेवलं तरी चालतं. आता इथं पाणी आपलं गरम झालं आहे चांगलं. मी दुप्पट टाकलं होतं पाणी, त्यातलं एक पट पाणी काढून ठेवायचं. वाटल्यास आणखीन एक वाटीवर काढलं तरी चालेल, कारण थोडंसं पुढं पातळ झालं तर ते घट्ट व्हायला खूप वेळ लागतं, त्यामुळे पण नाही होत. एक पट पाणी पुरे होतं एक तांदूळ जेवढं पीठ घेतलं तेवढ्या पिठाला.
आता आपण पाणी गरम केलं आहे, खळखळ उकळायचं नाही, गाठी होतात त्याच्या. गरम पाण्यामध्ये हे आपलं चीक टाकून द्यायचं आणि बेलण्यानं, चमच्यानं, ज्यानं तुम्हाला हलवायचं आहे त्यानं ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या. गाठी होऊ द्यायच्या नाहीत. सुरुवातीलाच असं जास्त फिरवला की त्याच्यात गाठी होत नाहीत आणि पुढं आपल्याला सोपं जातं. एक सलग तारा पडतात शेवग्यातून, त्यामुळे हे असं. आणि परत गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. पीठ टाकेपर्यंत गॅसची फ्लेम स्लो करायची आणि थोडीशी आट टाकल्यानंतर मोठी करायची, म्हणजे पटकन आळून येतो तो चीक. आता ह्या बेलण्याचा वापर न करता मी असं चमच्याचा करणार आहे. यानं पटकन गाठी फोडल्या जातात आणि हटायलाही सोपं जातं. तुमच्याकडे चाटू वगैरे काय असेल तर त्यानं तर आणखी जास्त सोपं जातं, पण या चमच्यानंही असं हटायला सोपं जातं. आणि हे असं हटल्यामुळं काय होतं, चीक एकसारखा शिजला जातो, खालीवरी छान होतं. त्यामुळे असं हलवायचं दोन्ही साईडनं, एक साईडला घ्यायचा, परत दुसरी साईड बदलायची, परत ती साईड अलीकडे घ्यायची, असं हटत हटत. यानं काय होतं, गाठी एखादी असेल तर फुटली जाते आणि चीक एकसारखा शिजला जातो. हे अशा पद्धतीनं आपल्याला दोनदा तीनदा हटून घ्यायचं आहे आणि दोनदा तीनदा झाकून चांगल्या 5-1 मिनिटाची वाफ द्यायची आहे. 15 ते 20 मिनटं हा चीक शिजला गेला पाहिजे. त्यानं काय होतं की कुरडी आपली छान निब्बर अशी, म्हणजे शेवटपर्यंत जशी आहे तशी राहते, तुटत नाहीत, त्याच्या तारा तुटत नाहीत, एक गोल गोल अशा वर्षभर राहतात. त्यामुळे जितका तुम्ही चीक शिजवताल कोणत्याही पदार्थाचा, त्यानं त्या पदार्थ तुटत नाही, शेवटपर्यंत आहे असा राहतो. आणि असं झाकून ठेवायचं. दोन तीनदा झाकून ठेवल्यानंतर छान त्याला वाफ भेटली. आता आपल्या चिकाला छान शाईनही आलेली आहे, चिकाचा कलरही बदललेला आहे. आता चीक छान शिजला आहे तांदळाच्या पिठाचा. आता आपण या साच्यामध्ये घेऊन छान अशा कुरड्या तयार करून घेऊयात. एक सलग पडतात, चीक छान शिजलेला असेल तर तारा छान पडतात, व्यवस्थित कुरवडी आपली तयार होते. आज सगळ्या कुरवड्या आपण करून घेऊयात. गरम गरम असताना करायचं. थोडंसं वाटलं की थोडं पातळ आहे तर थोडं थांबूनही करता येतात, पण घट्ट चीक झाला असेल तर पटकन गरम गरम करायच्या, म्हणजे तारा छान येतात आणि शेवटपर्यंत कुरडी एकसारखी येते. अशा अशा एवढ्या पिठामध्ये 25 ते 30 अशा मोठ्या म्हणजे 2 ते 2.5 वेड्याच्या तयार होतात आणि 1.5 ते 2 वेड्याच्या कुरड्या अशा 30 ते 40 एवढ्या पिठामध्ये तयार होतात. अशा सगळ्या कुरवड्या आपल्याला उन्हाला छान वाळवायच्या आहेत. ऊन असेल तर चांगलंच आहे, कुरवड्याचा कलर आणखीन छान पांढरा येतो. अशा पद्धतीच्या ह्या वाळल्यानंतर आपल्या दिसतात त्या कुरवड्या छान अशा सुटसुटीत तारा तयार झालेल्या आहेत. तळल्यानंतर एकदम मस्त अशा फुलतात आणि पटकन होणाऱ्या आहेत.
करायच्या असल्या तर अशा पद्धतीच्या झटपट कुरड्या तयार होऊ शकतात. तळल्यानंतर ह्या अशा खुसखुशीत एकदम बॉबीच्या चवीच्या लागतात त्या कुरड्या आणि गव्हाचं जसं असं आपण पारंपरिक पद्धतीच्या तयार करतो त्याच पद्धतीच्या होतात.
पुरणपोळीच्या ताटात कोणती गोष्ट शोभत असेल तर ही कुरडी, आणि ती पांढरी शुभ्र झाली तरच आपल्याला ताट भरल्यासारखं आणि छान सुशोभित दिसतं. ही बघा कुरडी पांढरी शुभ्र झालेली आहे आणि तळली गेली तर एकदम कढई भरून तळली जाते अशी आहे ही कुरडी. खुसखुशीत आहे, कमी तेल पिणारी आहे आणि ही कुरडी म्हणजे आपली मेहनतीची कुरडी, म्हणजे आपण गहू भिजू घालून थोडंसं मेहनत पडलेली असते आणि त्याचं फळ हे असं पांढरं शुभ्र आणि खुसखुशीत चारपट फुलणारं असतं. अशा कुरड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. पारंपरिक पद्धतीच्या आपण गव्हाच्या कुरड्या आज पाहणार आहोत. थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बारीक बारीक गोष्टी कुठं समजल्या नसतील, कुठं माहिती नसतील अशा तुम्हाला मी सांगणार आहे. या पद्धतीच्या आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता इथं मी 3 किलो गहू घेतलेला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे चीक कसा घ्यायचा. कोणताही गहू घ्या तुम्ही, फक्त तो जुना असावा आणि त्याला जास्त चीक पडणारा असावा. आपल्याला कळतंच की पीठ दळायला गेल्यानंतर त्याला भरपूर पीठही पडतं. अशा पद्धतीचा हा गहू गुबगुबीत असावा. 4 दिवस भिजवायचा आहे. 4 दिवस म्हणजे 3 दिवस पूर्ण भिजवायचे आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला हे चीक घ्यायचा आहे, कारण 3 दिवसामध्ये छान गहू भिजला जातो आणि दाबला थोडा तरी तो त्याच्यातून चीक बाहेर येतो. आणि चीक मिक्सरनं घ्यायचा नाही, अशा पद्धतीच्या मशीननं घ्यायचा आहे. याला ॲडजस्टमेंट असते आणि फक्त गहू चीक बाहेर येतो आणि गव्हाचं कवर अख्खच्या अख्खं तसंच राहतं या मशीननं. अशा पद्धतीनं करायचं. मिक्सरवर केला तर बरीच तांब त्याच्यामध्ये जाते, मग खूप गाळावं लागतं, तेव्हा कुठं ते चीक आपला पांढरा मिळतो. पण ह्या मशीननं जास्त घ्यायची गरज पडत नाही. फक्त आपण कोंडा 3दा पिळून घ्यायचा आहे, एकदा चाळणीनं चाळायचं आणि एकदा डबल कपड्यानं चाळून हे असं माझं पूर्ण 2 डब्बे चीक तयार झालेलं आहे. भरपूर पाणी टाकून चीक पिळून घ्यायचं आहे. हीच खूप मेहनत आहे, ही करायची आहे. आणि चीक मी 3 टप्प्यात केलेला आहे. स्टीलच्या पातेल्यातला खालचा गाळ आहे आणि त्या दुसऱ्या पातेल्यातला वरचा थोडासा थर असतो आणि सगळ्यात वरचा थर असतो जो की आपण भरपूर पाणी काढलेलं असतं ते एका डब्यामध्ये आहे. खालच्या थराच्या कुरड्या करायच्या आहेत आपल्याला अगोदर, कारण त्याच्या कुरड्या जास्त पांढऱ्या शुभ्र होतात आणि हे डब्यातल्या आणि ते जर्मनच्या पातेल्यातल्या मिळून एकदा करायच्या आहेत. त्याच्या कुरड्याचा कलर किंचित बदलतो, पण जे आपण खालचं पाणी काढलेलं आहे त्याच्या एकदम पांढऱ्या शुभ्र तुम्ही रुखवतातही देऊ शकताल अशा ह्या कुरड्या आहेत. चीक काढल्यानंतर 1-2 दिवस असा बाहेर ठेवून पाणी काढत राहिलं तरी चिकाचा कलर मस्त येतो. तुरटी टाकून आपण हा चीक बनवलेला असतो आणि वरचं वरचं पाणी असं लालसर काढायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी काढताल तेवढं तुमच्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात. आणि चीक 1-2 दिवस जरी राहिला तरी तो छान राहतो. आणि जर तुम्हाला वेळच नसेल करायला तर हा चीक फ्रीजमध्येही खूप दिवस पाणी काढून राहतो. आणि तुम्हाला कधी चीक असा घट्टसर चीक असेल तर तो तुम्ही ताटामध्ये घेऊन वाळवला तरी तो चीक परत तुम्हाला कशातही तांदळाच्या कोणत्याही कुरडीमध्ये असं वापरता येतो. आता हा घट्टसर चीक आहे त्याचाच आपण ह्या कुरड्या करणार आहोत. आणि त्याचं वरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. जेवढं पाणी तुम्ही काढताल तेवढं ते छानच आहे. आणि असं आपलं 1-2 दिवस मी असंच चीक ठेवलेला आहे. आता बघा हा घट्ट गोळा आहे. हा गोळा वाळू पण शकतो. जर तुम्हाला कधी दुसऱ्या पदार्थामध्ये काही वापरायचा असेल तर हा गोळा तुम्ही तिथं वापरू शकता. वाळवून छान वाळलाही जातो आणि लागेल तेव्हा तुम्ही त्याचा वापरही करता येतो. हा असा चीक आपल्याला पूर्ण पातळ करून घ्यायचा आहे. जेवढं पाणी निघतं तेवढं काढायचं आहे. आता बघा हे घट्ट चीक आहे, इथं पाणी तुम्हाला दुप्पट वापरावं लागेल चीक घेताना, आपल्याला चीक शिजवताना. आणि ते दुसरे दोन चीक एकत्र करणार आहे, तिथं दीडपट पाणी वापरायचं आहे. चिकाचा घट्टसरपणा बघूनच तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे. आणि गहू पण काही काही चिकट असतात, काही काही गव्हामध्ये चिकटपणा नसतो. अशा वेळेस तुम्ही दीडपट पाणी वापरायचं आणि ज्या गव्हामध्ये चिकटपणा जास्त आहे त्या गव्हाला चीक घेताना दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता हे एवढं छोटं पातेलं माझा चीक भरलेला आहे, त्याच्या दुप्पट पाणी मी गरम करायला ठेवणार आहे. आणि अर्ध पातेलं आणखीन एक्स्ट्राचं वर गरम करायलाच ठेवायचं. जर घट्ट वाटला तर तिथं लगेच आपल्याला वापरता येतं. आता इथं मी 1.75 पातेले हे छोटे घेतलेले आहेत. परत आपल्याला चीक विसळून टाकावा लागतो परत, तेव्हा एक वाटीचा वापर करणार आहे. तेव्हा म्हणजे आपलं पूर्ण 2 दुप्पट पाणी चिकाच्या होणार आहे. आता हे वरचं अर्ध पातेलं मी एक्स्ट्राचं टाकलेलं आहे. आता मी ही चुलीवर करणार नाही, तुम्हाला स्लॅबवर असं करायचं असेल तर अशा पद्धतीच्या चुलीवर तुम्ही करू शकता. एकदम ह्याला गॅससारखी चलते, याचा मोड कमी जास्त करता येतो. आणि पातेलं पसरट घ्यायचं आहे. पातेल्याला मी थोडंसं तेल आणि निरमा चोळलेला आहे, त्यामुळे पातेलं काळं झालं तरी पटकन निघलं जातं. अशा पद्धतीचं पातळ करून घेतलेलं आहे ही चीक. आता याच्यामध्ये जास्त पाणी नाही, फक्त 10 ते 20% पाणी आहे, त्यामुळे दुप्पट पाणी लागेल याला. आता इथं लगेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. या पद्धतीनं हे आपल्याला गाठी फोडून हा चीक तयार झालेला आहे. आता तुम्ही गॅसवर खाली करताल तर परत बाहेर करायला जाताना थंड होतो तो चीक, त्यामुळे अशा पद्धतीच्या चुलीवर करायचं आणि पसरट पातेलं वापरायचं, म्हणजे आपल्याला छान हटता येतं. आता आपलं पाणी गरम झालं आहे, जास्त खळखळ उकळी येऊ द्यायची नाही.
खळखळ उकळत्या पाण्यात चीक टाकला तर गाठी होतात. आता आपण हे वरचं एक्स्ट्राचं अर्ध पातेलं काढून घेणार आहोत आणि पातेलं खाली उतरून मग त्याच्यात चीक असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही उकळत्या पाण्यात टाकल्या तर त्या गाठी फुटत नाहीत, परत खूप त्रास होतो. थोडंसं खाली उतरून पाणी थोडं कोमट झालं तरी चालू शकतं, पण खळखळत्या पाण्यात चीक कधीच टाकायचं नाही. आता वरचं एक्स्ट्राचं एक वाटी पाणी इथं मिक्स केलेलं आहे, दुप्पट पाणी झाले आता ह्या चिकाच्या. आता पातेलं वर ठेवायचं आणि हे असं हटवून घ्यायचं आहे. या चाटून छान हटलं जातं. आता इथं मी एकटीच हटायले. असं पसरट भांडं असलं तर लगेच हटता येतं, छान सगळं हलवत राहायचं, टाकल्यापासून सतत हलवत राहायचं, 5-1 मिनटं तरी हलवायचं. लगेच जाळ जास्त असेल तर आळून येतं पटकन, त्यामुळे इथली प्रोसेस थोडीशी पटपट करायची आणि परत जाळ थोडासा कमी करायचा आणि मग असं हे शिजून घ्यायचं आहे. इथं आपल्याला 3 वाफा द्यायच्या आहेत चांगल्या 7-8 मिनिटाच्या. चीक चांगला शिजला गेला पाहिजे. चीक काचासारखा एकदम चमकदार शाईनचा शिजला जातो. याला थोडासा कलर चेंज होतो, बदल होतो त्याचा आणि मग छान आपला चीक शिजला जातो. असं एकसारखं हलवता येतं असं पसरट भांड्यामध्ये आपल्याला. आणि जर तुम्ही छोटं पातेलं घेतलं तर त्याच्यात लवकर हलत नाही, कारण खूप चिकट असतो हा चीक, त्याच्यामुळं हे असं पसरट जरा घ्यायचं. आणि कमी केला आहे मी गॅस, आपलं चूल, त्याची जाळ थोडा कमी करता येतो या शेगडीला. आणि आपला शिजलाय चीक, शिजल्यानंतर तो असा काचासारखा दिसतो. आणि शेवग्यात भरून जास्त पातळ झालं तर त्याच्या कुरड्या चिपट्या होत्यात आणि घट्ट झालं तर तळल्यानंतर त्याच्या कुरड्या जास्त तळत नाहीत, कडक होतात. त्यामुळे या पद्धतीचा चीक योग्य प्रमाणात माप सांगितलं आहे मी, त्याच पद्धतीचं वापरायचं माप, म्हणजे तुमच्या कुरड्या मस्त तारा त्याच्या सुटसुटीत तारा खाली पडतात. ह्या बघा अशा, आणि पांढरी शुभ्र अशी आपली कुरडी तयार होते. या पद्धतीनं तुम्ही करा. ही मेहनतीची कुरडी असते, त्यामुळे सावकाश दमाने करायचं, घाई गडबड करायची नाही, कारण खूप मेहनत पडलेली असते अशा कुरडीला. आणि इतर कुरड्या असतात त्या पटकन होतात, पण या कुरडीची सर कोणत्याच कुरडीला येणार नाही. अशी ही आपली पारंपरिक पद्धतीची कुरडी असते, त्यामुळे सावकाश मन लावून हे काम करायचं. बरोबर कुरड्या तुमच्या छानच येतील, कधीच बिघडणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही केल्या तर तेवढ्या चिकामध्ये 30 एक कुरड्या झालेल्या आहेत मोठ्या, आणि छोट्या झाल्या तर 40-45 कुरड्या होतात. आणि जो शिल्लक राहिला आहे चीक त्याच्यात पण एवढ्याच कुरड्या होतात. दोन्ही मिळून भरपूर अशा तुम्हाला वर्षभर पुरतील अशा कुरड्या होतात. हे असं पातेलं झालं आहे आपलं चीक शिजवून. त्याला खाली तेल लावायचं नाही, तेल लावलं तर मग वर करपलेलं वर येतं, त्यामुळं अजिबात कुरडी करताना तेलाचा वापर करायचा नाही. अशा पांढऱ्या शुभ्र सुटसुटीत ताराच्या अशा आपल्या योग्य प्रमाणात झालेल्या आहेत. ह्या वाळल्यानंतर अशा पांढऱ्या शुभ्र तुम्ही रुखवतात ह्या देता येतील अशा होतात. छान मन लावून केलं तर कोणतीही गोष्ट छानच होते. अशा पद्धतीने ह्या एका पातेल्याच्या चिकाच्या एवढ्या झालेल्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी मी त्या दुसऱ्या पण केल्या, त्याच्या मिळून एवढ्या झालेल्या आहेत. त्याचा थोडासा कलर कमी येतो आणि खालच्या चिकाचा असा कलर येतो. तुम्हाला कशा दोन्ही मिक्स करून केल्या तरीही चालतं, पण थोडासा बदल होतो चिकामध्ये. आणि तळल्यानंतर बघा ही कुरडी किती फुलते, 4 ते 5 पट. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.